बेला गावामध्ये बस स्थानक नाही, पण नेते भरपूर, जनतेच्या मूलभूत सुविधांकडे दुर्लक्ष. नागपूर जिल्ह्यातील उमरेड तालुक्यातलं बेला हे गाव लोकसंख्येच्या दृष्टीनं मोठं आणि महत्त्वाचं मानलं जातं. या गावात सरपंच, पंचायत समिती सदस्य, कार्यकर्ते भरपूर, पण बस स्थानक मात्र अजूनही योजनांच्या फाईलमध्येच अडकलेलं आहे. त्यामुळे गावातील शालेय मुलींचा नेत्यांना स्पष्ट सवाल आहे की नेते इतके आहेत तरी आमचं बस स्थानक कधी होणार? लोकजीवन शाळेत शिकणाऱ्या विद्यार्थिनींनी एका मुलाखतीत स्पष्टपणे सांगितले की त्या सावंगी, पिपळा, शिंगोरी, पेन, कपाट अशा विविध गावांमधून शिक्षणासाठी बेल्याला येतात. मात्र शाळा सुटल्यावर परतीच्या वेळी त्यांना बस थांबण्यास ना थांबा, ना निवारा, ना सुरक्षितता. कधी पानठेल्यावर बसावं लागतं तर कधी थेट रस्त्यावर उभं राहावं लागतं आणि हे सगळे एका लोकसंख्येने मोठ्या असणाऱ्या गावात घडतंय. राजकारणात जोश निर्माण झालाय, मात्र जनतेच्या त्रासावर राजकारणी मौन का? बेला गावातूनच उमरेड पंचायत समितीचे सदस्य निवडून आले आहे. गावाचा सरपंचही याच भागाचा, पण वर्षानुवर्षे हीच परिस्थिती आहे. ना बस स्थानक, ना योजना, ना विकास. सध्या पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणुका जवळ आल्यामुळे सर्व नेते, कार्यकर्ते तिकिटासाठी धावपळ करतायत, एकमेकांना भिडतायत, सोशल मीडियावर जाहिराती देत आहेत. पण बेला गावच्या मुलींची सुरक्षा बघता मुली रस्त्यावर बसल्या तरी यांना फरक पडत नाही का, असा संतप्त प्रश्न नागरिकांद्वारे निर्माण केला जात आहे. जनसंग्राम न्यूजकडून ही समस्या मांडण्यात आली होती. बातमी ही प्रसिद्धी झाली, पण तिथंच थांबली. कुणीही पुढाकार घेतला नाही, ना यावर काही कारवाई झाली. म्हणजे जनता फक्त मतदानासाठी, विकासासाठी नाही, हे यावरून सिद्ध झालंय. बस स्थानकासारखं मूलभूत सुविधा मिळायला देखील जर आमच्या नेत्यांना वेळ नसेल तर मग आम्ही का निवडू त्यांना पुन्हा? आता निवडणुका जवळ आल्या आहे. नेहमीप्रमाणे वचनांची यादी होईल, पण प्रत्यक्षात काम होईल का? बेल्याचा जनप्रतिनिधींनो, या प्रश्नाला उत्तर द्यायला तयार आहात का, की फक्त खुर्चीसाठी झुंबड घालणार? याकडे जनतेचं लक्ष लागलेलं असताना ही निवडणूक नेत्यांच्या संवेदनशून्यता आणि जनतेच्या संयमाची परीक्षा आहे. तुषार मुठाळ, जनसंग्राम न्यूज, बेला.